नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी भाजपा सांगली जिल्हा शहर आणि ग्रामीणच्या वतीनं समाजात आजच्या महिला अत्याचाराच्या घटना घडत आहेत आणि अशा घटना घडू नये आणि महिला आणि भगिनी सुरक्षित राहाव्यात यासाठी जाणीव जागर जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश ढंग यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. हा जाणीव जागर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या इथे घेण्यात आला. बदलापूरमध्ये जो प्रकार घडला तो वाईटच होता. आम्ही समाज म्हणून, माणूस म्हणून या घटनेचा निषेध करतोच. समाजात अशा घटना घडू नयेत, आपल्या महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात म्हणून भाजप पक्षाच्या वतीनं आम्ही हा जाणीव जागर करत आहोत. हा मुद्दा आमच्यासाठी कधीच राजकीय नव्हता आणि होऊच शकत नाही. सर्व महिलांना न्याय मिळायलाच हवा हीच भाजपची प्रमुख भूमिका आहे आणि म्हणूनच लाडकी बहीण, बसच्या तिकिटामध्ये सवलत, लखपती दिदी, लेक लाडकी अशा अनेक भा योजना भाजपा आणि महायुती सरकारने आत्तापर्यंत आणल्या आहेत. महिलांचं सशक्तीकरण आणि सबलीकरण हेच भाजपचे ध्येय आहे. दोषींवर कडक कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे. यावेळी भाजपा मध्य प्रदेश तथा छत्तीसगड राज्य संघटन महामंत्री अजय जमवाल, भाजपा महाराष्ट्र प्रदेश पूर्व महामंत्री रघुनाथजी कुलकर्णी, भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंदभाऊ देशपांडे, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखरजी इनामदार, प्रदेश निमंत्रित सदस्य नीताताई केळकर, सांगली लोकसभा प्रमुख दीपक बाबा शिंदे, पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख योगेश बाचल, माजी आमदार नितीनराजे शिंदे, किसान मोर्चा प्रदेश सचिव पृथ्वीराज भैया पवार तसेच सर्व जिल्हा पदाधिकारी आणि मंडळाध्यक्ष प्रभारी उपस्थित होते.